मित्र हो, एक गीत सुराज्याची दैना. सुराज्याची दैना. शिवरायांच्या सुराज्याची, शिवरायांच्या सुराज्याची दैना किती झाली, दैना किती झाली. लखोबानी केली मस्ती, जनता रसातळा गेली. लखोबानी केली मस्ती, जनता रसातळा गेली. सरकाराला फितूर होती दलाल व्यापारी, सरकाराला फितूर होती दलाल व्यापारी. राब राबुनी माती होतो भूमातेचा शेतकरी. महागाईने गळा कापला, कंगाल केला बिगारी. हतबल झाली दुनियादारी, जगणे झाले विखारी. लोकशाहीत कुणबी जनास उरला नाही वाली, लोकशाहीत कुणबी जनास उरला नाही वाली. शिवरायांच्या सुराज्याची दैना किती झाली. लखोबानी केली मस्ती, जनता रसातळा गेली. देशभक्तीचे राष्ट्रहिताचे राहिले नाही मोल, देशभक्तीचे राष्ट्रहिताचे राहिले नाही मोल. सुटबुटवाल्या साहेबांच्या हृदयी नाही ओल. इंटरनेटच्या नेटाने माणूस अंतराळी हो गेला. अंत:करणी जाण्याचा रस्ता बंद कुणी केला. माणसातली माणुसकी कुठे शेण खाया गेली. शिवरायांच्या सुराज्याची दैना किती झाली. लखोबानी केली मस्ती, जनता रसातळा गेली. चेले झेल्यांचे दिवस आले लोळण बुटावरी, चेले झेल्यांचे दिवस आले लोळण बुटावरी. मर्द मावळ्या कारे विकली बुद्धी, केली टुकारी. तोडाफोडा रे कळप सारे मतलबी झुंडशाहीचे. आठवा रे रूप आपल्या अठरा पगड शिवशाहीचे. सौभाग्यवती ही लोकशाही भोगवस्तू केली.
सौभाग्यवती ही लोकशाही भोगवस्तू केली. शिवरायांच्या सुराज्याची दैना किती झाली. शिवरायांच्या सुराज्याची दैना किती झाली. लखोबानी केली मस्ती, जनता रसातळा गेली. लखोबानी केली मस्ती, जनता रसातळा गेली. शिवरायांच्या सुराज्याची दैना किती झाली.